सर्वात प्रथम राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आणि आज या ठिकाणी मंचावर सर्व पक्षीय नेते मंडळी बघून मला खूप आनंद वाटला. आज आपण सगळ्यांचे ध्येय उद्दिष्ट एकच आहे आणि मी हे करण्याचं, मी मुद्दाम दोनच मिनिटं बोलतोय आणि हे मी करण्याची खटाटोप काय केली, कारण मी 10 मेला केंद्रीय मंत्री महोदयांना पत्र लिहिलं. मला 15 जूनला उत्तर आलं की ठराव आलेला आहे आणि विचाराधीन आहे. बरोबर, ठीक आहे. त्यानंतर मी संसदेत बोललो 30 जुलै, आजपर्यंत उत्तर नाही आलं. त्याच्यानंतर मी सगळं बघितलं की कमीत कमी 4-5 महिन्यापासून आपण सगळे सुस्त होतो. आणि जेव्हा रॅली निघाली, म्हणजे माझ्या अगोदरचं आंदोलन होतं दशरथ काकांनी केलं, त्यावेळेस त्या आंदोलनात मी होतो, परंतु मला कोणी प्रमुख मंडळी दिसली नाही. मला वाटतं आम्ही अर्धा तास ती रॅली तर संजू नाईक साहेब येतात म्हणून साहेब थांबवली होती. दशरथ काका बरोबर आहे? हा, बाकी तर सोडा, संजू नाईक साहेब येतात म्हणून अर्धा तास आम्ही थांबलो होतो. ठीक आहे, कोणी न आल्यामुळं थोडंफार काय असू ते माझ्या मनाला शंका वाटली. कदाचित मी चुकीचाही असेल, पण माझ्या मनाला शंका वाटली. त्यानंतर मी ठरवलं की माझी जी रॅली होती ती फक्त भिवंडीपुरती होती. का मी भिवंडीवरून साधारणतः 1000-1200 गाड्या घेऊन इथं येईन आणि ज्या ज्या संघटना याच्यासाठी प्रयत्न करतात त्या सगळ्या संघटनाला माझं समर्थन आहे. बाकी असं काय माझ्या नेतृत्वाखाली रॅली हा माझा विषय नव्हता. परंतु इकडची सगळी माहिती नसल्यामुळे मी निलेश पाटलांना भेटलो. त्यांना सांगितलं की असं असं मला करायचं आहे, पण मी भिवंडी पुरता, भिवंडीवरून येईन. तेव्हा त्यांनी सांगितलं की जरी मामा तुम्ही भिवंडीवरून येत असाल तरी तुम्ही इथल्या नेते मंडळीला भेटायला पाहिजे, जेही आमचे स्थानिक नेते आहेत. तुम्ही सुरुवातीला त्यांना बोलला, अरे नाही, माझा फक्त भिवंडी पुरता विषय आहे, मी येईन, विमानतळाला घेराव घालेन, तिकडे झाशीला जाईन, अभिवादन करेन, फक्त सरकारचं लक्ष वेधायचं आहे, बस एवढंच. किंवा आता मला वाटतो की 2-2.5 महिन्यात काही होत नाही आणि 30 तारखेला उद्घाटन आहे, म्हणून काहीतरी करावं या भावनेने मी केलं. परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळ्यांना भेटा. सांगितल्याप्रमाणे मी सगळ्यांना भेटलो.